भेटी लागी जीवा लागली से आस.
नमस्कार, जय श्रीराम. माणदेश माझा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आषाढी वारीनिमित्त श्री क्षेत्र gondvalekarmaharaj यांच्या समाधीजवळ आम्ही आलेलो आहोत. भेटी लागे जीवा लागलीचे आस, पाऊले चालती पंढरीची वाट. आज ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होतंय pandharpurकडे. आषाढी एकादशीच्या निमित्तानं या पालखी सोहळ्याचं काही क्षणचित्र घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत. आपल्यासोबत आहेत खसबागे साहेब आहेत, देशमाने साहेब आहेत आणि आडागे साहेब आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत या वारीच्या निमित्तानं. नमस्कार साहेब, आपण किती वर्ष झाले या वारीमध्ये जात आहे?
नमस्कार.
गेली 20 वर्षापासून आम्ही या वारीत दरवर्षी सहभागी होतो आणि हा आनंद जो आहे हा तो प्रत्यक्ष त्याच्यातून गेल्यानंतरच हा आनंद आपल्यात प्रत्यक्ष मिळू शकतो. खूप वेगळं आहे. प्रत्येकानं जीवनात येऊन दरवर्षी अशी वारी करणं फार उचित आहे, योग्य आहे आणि त्याचा जो आनंद आहे तो या जन्मीच आपण उपभोगला पाहिजे.
या महाराजांच्या वारीमध्ये चालत असताना pandharpurपर्यंत तुम्ही जाता, काही अनुभव तुम्हाला आले असतील, जरा एखादा अनुभव सांगितला तर बरं होईल.
आम्ही आमची अशी टीम म्हणजे आमचे खटावचे माझे गुरुवर्य देशमुख साहेब म्हणून आहेत, त्यांच्यामुळं मी या इकडं प्रवाहाकडे ओढलो गेलो आहे. आणि ज्या वेळेला माणसाने प्रत्येकाने फक्त चांगलं जे आहे ते आपण अनुकरण केलं पाहिजे. तर जिथं आम्हाला एखाद्या वेळेस थोडीफार लोकांना व्यसन वगैरे असतात, कोण तंबाखू खात खात, कोण सिगारेट ओढतं, आम्ही त्यांना पाया पडून विनंती करतो की महाराज हे शरीर आहे, हे श्री नामनाम घेण्यासाठी आहे, तरी असली व्यसन वगैरे करू नका. एक 100 लोकांना सांगून जर 10-20 लोकांनी जर ते व्यसन सोडलं तरी तो आनंद फार मोठा आहे.
वा, धन्यवाद. आपल्या समेत दत्ता देशमाने आहेत, त्याने अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे आणि आता संप्रदायामध्ये आलेले आहेत. आपण जाणून घेऊया. देशमाने साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपला काय अनुभव या वारीमध्ये?
वारीला आम्ही 8 वर्ष झालं येतोय आणि आम्हाला भरपूर अनुभव आलेले आहेत. या वारीला आल्यानंतर आपले पाय दुखे असो, गुडघे दुखे असो, कंबर दुखे असो, चालण्यामुळे काही सुद्धा अडचण येत नाही आणि नामाची सेवा भरपूर होते.
आणि नामाची
महाराजांच्या आशीर्वादानं आजपर्यंत वारी चांगली झालेली आहे आणि इथून पुढेही व्हावी एवढीच विनंती आहे.
वा, धन्यवाद. मी तुमच्याकडे येतोय. आपण गेली कित्येक वर्ष, किती वर्ष या वारीमध्ये सहभागी आहात?
2001 पासून मी वारी करतोय, पण भयंकर मोठी श्रद्धा ठेवून केली जाते. म्हातारी माणसं 80 वयाची सुद्धा या वारीत सहभागी होतात. त्यांना पाहून असं भारी वाटतं की त्यांच्याकडे इतकी एनर्जी आहे. तसेच सगळे वारकरी एकमेकाच्या सहवासाने आणि दिंडीसोबत जातात जाग्यापर्यंत, ही सगळ्यात महत्त्वाची आहे आणि एकदम भारी वारी आहे.
या वारीमध्ये चालत असताना महाराजांनी जे नाम दिलेलं आहे श्रीराम जय राम जय जय राम, हे नाम घेत असताना जे जे या वारीमध्ये सहभागी आहेत त्यांना कुठलाही आजार वगैरे काही जाणवत नाही, काय नाही, त्याबद्दल काय?
काही सुद्धा जे नामात जातो त्याला अजिबात त्रास होत नाही, पाय दुखत नाहीत, हातपाय दुखत नाहीत, सर्दी नाही, खोकला नाही, ताप नाही. जरी माणूस भिजली तरी हाय अशी वाळतात, हाय असा प्रवास होतो आणि त्यामुळं महाराजांची मोठी शक्ती आहे सगळ्या वारकऱ्यांच्या पाठीशी.
हे सर्व मान्यवर वर्षभर या समाधी स्थळावरती महाराजांच्या या ठिकाणी सेवा देत असतात. कशा प्रकारे सेवा देतात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
ही जी सगळी किमी आहे ही महाराजांचीच किमी आहे. मी जिल्हा मध्यवर्ती बँकेत 98 पासून गोंदवलेशी माझे नाव जोडलेले आहे. जसं इथं शाखा प्रमुख म्हणून आलो त्या पद्धतीने थोड्या उंच पदावर पण मी जाऊन 13 साली रिटायर झालो. महाराजांनी जवळ घेतल्यामुळं इथं ब्रह्मानंद महाराजांची कोटी आहे, शिदागृह आहे, त्याच्यात मी आडाळे साहेब, दत्ता देशपांडे, आमचे दुसरे इतर काही आमचे बांधव नेहमी तिथं आम्ही शिदा घेणे, व्यवस्थित ठेवणे, देणे, पोती भरणे ह्या पद्धतीची जी महाराजांनी दिली ती आम्ही प्रामाणिकपणे सेवा करत आहोत. खूप आनंद त्यात मोकळा. आणि काय आता माझं वय आता 71 काल 11 तारखेला सुरू झालेलं आहे, पण असं इतकं महाराज एनर्जी देतात की खूप म्हणजे आपोआपच ती एनर्जी महाराजांच्याकडून मिळते आणि कधी कंटाळा येत नाही, काय नाही. आणि शुगर बीपी ज्यांचा काही त्रास आहे, दिंडी वारी केली तर तुम्हाला ते सगळं तुमच्या ॲटोमॅटिक नामस्मरणानं चालण्यानं तुमचे रोग जे काय असतील ते रिव्हर्स येतात, असा अनुभव आहे. त्यामुळे प्रत्येकानं निश्चित वारी करावी एवढीच नम्र विनंती आहे.
धन्यवाद साहेब. आपल्या समेत आहेत विनेकरी ज्ञानू कात्रे म्हणून.
हो.
आज दिंडीच्या प्रस्थानापासून पंढरपूरला एकादशीला पांडुरंगाचं दर्शन घेईपर्यंत ते वारीमध्ये असतात.
हो हो.
बाबा, या वारीचा अनुभव काय तुमचा?
हा अनुभव म्हणजे एक नंबरचा अनुभव आहे आपल्याला देवाचा.
वय किती तुमचं?
आमचं 75 वय असेल की आता.
वा, एवढं चालून त्रास होतो का?
75. हो, आणि काय नाही, काय नाही, महाराजांची कृपा आहे.
वा,
हा? <laughs> हाय हाय, आणि विठ्ठलाची आहे, आई वडिलाची आहे.
महाराजांची कृपा आहे, पांडुरंगाची कृपा, महाराजांची कृपा, आई वडिलांची कृपा, आणि म्हणूनच दादांच्या तोंडातून आलेला आहे भेटी लागे जीवा लागलीचे असं.
हा.
आज माऊलीच्या दर्शनासाठी gondvalekarmaharaj दिंडीमध्ये खूप लांबून वसईच्या पुढे अर्नाळा किल्ला आहे त्या ठिकाणाहून ताई आलेल्या आहेत. आपण जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार, आपण कुठून आलात?
नमस्कार. अर्नाळा किल्ला.
कितवं वर्ष आहे वारीचं तुमचं?
माझं पहिलं, यांचं दुसरं, या आल्यात त्यांचं पहिलं, यांचं दुसरं ना दुसरी बाई आहे त्याचे 5 वर्ष पूर्ण.
pandharpur पर्यंत जाणार आहात.
हा, pandharpur.
तुम्हाला का वाटलं वारीला यावं म्हणून?
आम्हाला असं वाटलं की आमची पहिली ताई आहे तो ती, त्याने आम्हाला सांगितलं गोंदवल्यातून पालखी तुटते उचलतात तेव्हा चांगलं असते, म्हणजे त्या आहेत बघा त्याचं ठाण, तिथूनच चांगलं होते.
हा,
तेव्हा आम्हाला त्यांनी जागृत केलं, तेव्हा आम्ही सर्व यायची मंडळी सुरू झाली.
अर्नाळ्यामध्ये एक राम मंदिर आहे, तिथे मी दर गुरुवारी तिथे उपासना असते महाराजांची, तिकडे मी दर गुरुवारी येते उपासनेला आणि सेवेला पण इकडे येते गोंदवल्यामध्ये. अर्नाळे किल्ल्यातून समुद्रामध्ये एक बेट, अर्नाळे किल्ला एक बेट आहे, त्या बेटातून आम्हाला बोटीचा प्रवास, त्या बोटीच्या प्रवासातून आम्ही येतात. पाऊस असो किंवा वादळ असो तरी पण उपासनेला येतात दर गुरुवारी.
महाराजांची कीर्ती साता समुद्राच्या पलीकडे पोहोचलेली आहे आणि आता ह्या ज्या महिला भगिनी दिसत आहेत, ताई मंडळी, ह्या सगळ्या अर्नाळा किल्ल्यावरून इथं महाराजांच्या सेवेसाठी आलेल्या आहेत. महाराजांच्या वारीमध्ये आजच्या तारखेपासून आषाढी एकादशीपर्यंत सर्वजण त्या वारीमध्ये श्रीराम जयराम जय जयराम या नामाचा जयघोष करीत हे पंढरपूरपर्यंत जाणार आहेत. आळंदीवरून निघालेल्या माऊलीच्या पालखीमध्ये आळंदीमध्ये सेवेकरी असणारे वाघमारे साहेब आणि त्यांच्या सुविद्य पत्नी आज ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर या पालखीचं प्रस्थान होण्यासाठी त्या पालखीतून या पालखीकडे आलेले आहेत. आपण जाणून घेणार आहोत. वाघमारे साहेब नमस्कार. मॅडम नमस्कार. काय तुमचा अनुभव या महाराजांच्या याच्यामुळे?
मी महाराजांचा गेली 10 वर्ष साधकच आहे आणि महाराजांच्या दर पौर्णिमेला मी इथं एक महिन्यात एक मुक्काम करून महाराजांची सेवा करून pandharpur दर्शन करून आळंदी येथे मुक्कामी जातो.
वाघमारे साहेब महाराजांचे सेवकच आहेत आणि ते दर पौर्णिमेला येतात, तिथं सेवा देतात आणि त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी या पुणेमध्ये नगरपालिकेच्या शाळेमधून सेवानिवृत्त झालेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणूया, तुम्हाला काय अनुभव आला महाराजांचा?
मलाही खूप सुंदर अनुभव आला की महाराजांच्या कृपेने सर्व काही होत आहे. आणि मी सेवेत असताना कधी सुट्टी नाही काढली, काही नाही. विद्यार्थी हेच दैवत मानून पूजा केली, परंतु नेमकं असे माझी सेवानिवृत्त झाली की माऊली निघाले आणि मी सेवानिवृत्त झाले. मग मला ही जणू काही संधीच दिली माऊलींनी, महाराजांनी, असं मला वाटलं मनापासून. आणि मी माऊलींच्या पालखीबरोबर आले आणि आज महाराजांच्या सेवेतही रुजू झाले.
धन्यवाद. आपण दोघांनी या ठिकाणी पालखीला आलेला आहात आणि महाराजांचे अनुभव इथून पुढे तुम्हाला येत जातील.
भेटी लागी जीवा लागली से आस.
माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.